उपमुख्यमंत्री Eknath Shinde कोल्हापूर दौऱ्यावरती आहेत. शक्तिपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्या कार्यकर्त्यांची धरपकड करण्यात आली. पोलिसांनी बेकायदा घराची झडती घेतली आहे. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांचा आरोप करण्यात आलाय. शक्तिपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्या कार्यकर्त्यांची धरपकड झालेली आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा कोल्हापूर दौरा आहे आणि याच दौऱ्याला काही संघटनांनी विरोध केलेला होता. शक्तिपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्या कार्यकर्त्यांनी दौऱ्याचा निषेध केला आहे.
मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी निवडणुकीच्या अगोदर जाहीर सभेमध्ये सांगितलं की शक्तिपीठ महामार्ग रद्द केला, आधी सूचना काढली, वटहुकूम काढला, पण त्याची अंमलबजावणी झाली नाही. आणि आज Devendra Fadnavis परत म्हणतात की शक्तिपीठ महामार्ग होणारच. आणि आज माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत, तर आम्ही त्यांना स्मरण करू इच्छु इच्छितो की आपण शक्तिपीठ महामार्ग रद्द केला ही घोषणा केली, त्याची अंमलबजावणी करा, अन्यथा आम्ही निदर्शनं करू.